स्वर्गीय विष्णूपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे 26 जोडप्यांचा मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला.
गोरज मुहूर्तावरची लगबग, मंगलवाद्यांचे सूर आणि अनुपम्य असा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी जमलेले हजारो भराडी अशा वातावरणात बुधवारी स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे 26 जोडप्यांचा मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा अत्यंत आनंदी वातावरणात पार पडला. लिंगराज वल्याळ मैदानावर झालेल्या या सामुदायिक विवाह सोहळ्याला पालकमंत्री जयकुमार गोरे, संयोजक आमदार देवेंद्र कोठे, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे यंदाच्या मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं दुसरं वर्ष होतं. प्रारंभी 26 जोडप्यांना सजवलेल्या बग्गीत बसवून शहरातून थाटात वरात काढण्यात आली. स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगणापासून सुरू झालेली ही वरात सत्यम चौक, साईबाबा चौक, 70 फूट रस्ता, संत तुकाराम चौक, अशोक चौक, वालचंद महाविद्यालय, कर्णिक नगर मार्गे पुन्हा स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगणावर आली. या ठिकाणी नववधूवरांचं हजारो भराडींनी मोठ्या आनंदात स्वागत केलं. सायंकाळी 5:42 या गोरज मुहूर्तावर 26 नव्या वधूवरांचा सामुदायिक विवाह सोहळा पार पडला. पद्मशाली पुरोहित संगम वेदपाठ शाळेच्या श्रीनिवास मॅडम पंतुलू आणि आत्माराम चिप्पा पंतुलू यांच्या मार्गदर्शनाखाली पुरोहितांनी मंत्रोच्चारात सर्व विवाहविधी करून घेतले. अक्षता पडताच ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे सर्व नववधूंसाठी एक मणिमंगळसूत्र, जोडवे, हार, बाशिंग, शालू, गजरे, गुच्छ, चप्पल तर वरांसाठी जोधपुरी कपडे, फेटा, हार, बाशिंग, गुच्छ, बूट देण्यात आले. तसंच वधूवरांसाठी बाळकृष्ण कपाट, स्टीलची पाण्याची टाकी, कळशी, 5 ताटे, वाट्या, पेले, प्लेट, बादली, परात, तांब्या तसंच अन्य संसारोपयोगी साहित्य देण्यात आलं. विवाह सोहळ्याच्या ठिकाणी आमदार देवेंद्र कोठे मित्रपरिवारातर्फे लावण्यात आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार देवेंद्र कोठे यांचे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत कोठे, पालकमंत्री जयकुमार गोरे, संयोजक आमदार देवेंद्र कोठे यांच्या भव्य प्रतिमा लक्ष वेधून घेत होत्या. विवाहस्थळी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात वऱ्हाडींनी रक्तदान केलं. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीनं रक्त संकलित केलं. या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी मैंदर्गी मठाचे अभिनव रेवणसिद्ध पट्टदेवरू, पालकमंत्री जयकुमार गोरे, संयोजक आमदार देवेंद्र कोठे, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, शहाजी पवार, अविनाश महागावकर, भाजप महिला आघाडीच्या शहराध्यक्षा रंजिता चाकोते, देवेंद्र भंडारे, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, पद्माकर काळे, प्रथमेश कोठे, विनायक कोंड्याल, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, श्रीनिवास कर्ली, गुरुशांत धुत्तरगावकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, राजकुमार हंचाटे, उमेश गायकवाड, मेघनाथ येमूल, श्रीनिवास पुरुड, राधिका पोसा, सुनील कामाठी, प्रतिमा मुदगल, श्रीकांत डांगे, केदारनाथ उंबरजे, दशरथ गोप, सत्यनारायण बोल्ली, ब्रिजमोहन फोफलिया, पेंटप्पा गड्डम, बाळासाहेब वाघमारे, मोनिका कोठे, धनश्री कोंड्याल, राधिका चिलका, कुमुद अंकाराम, भाजपचे शहर उपाध्यक्ष मोहन डांगरे, श्रीनिवास दायमा, विजय कुलथे आदींची उपस्थिती होती.
सोलापूर मध्यचे आमदार आदरणीय देवेंद्र कोठे हे खूप या भागामध्ये समाजसेवेचं काम करत असतात आणि सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना हा सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी ते आयोजित करतात. पाठीमागच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात हा सोहळा झाला आणि याही वर्षी एवढा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी होतोय. आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. मी खऱ्या अर्थानं अख्ख्या कोठे कुटुंबाला आणि देवेंद्र मनापासून धन्यवाद देईन. आपल्या आजोबांनी, आपल्या वडिलांनी, आपल्या चुलत्यांनी, या सगळ्यांनी जो समाजसेवेचा जसा वारसा घालून दिलेला आहे तो सातत्यानं आपण पुढे घेऊन जात आहात. आणि त्याचाच हा भाग म्हणून आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा सोहळा आपण आयोजित केला.
माझे आजोबा स्वर्गीय विष्णूपंत तात्यासाहेब कोठे यांनी सामाजिक कार्याचा दिलेला आदर्श डोळ्यासमोर ठेवून तो पुढे घेऊन येण्यासाठी आम्ही सर्व कोठे कुटुंबीय हे कार्य जबाबदारीने पुढे घेऊन जातो. माझे कोठे बंधू डॉक्टर सूर्यप्रकाश, लहान बंधू श्री प्रथमेश व आम्ही सर्वजण कोठे परिवार आदरणीय तात्या स्वर्गीय महेश अण्णा व माझे वडील स्वर्गीय राजेश अण्णांच्या आशीर्वादाने हे सर्व सामाजिक कार्य करत आहोत. या कार्यासाठी नेहमीच आपल्या सर्वांचे पाठीशी असणारे महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांमुळेच आपल्या प्रतिष्ठानचे कार्य यशस्वीपणे सुरू आहे.